नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर व्हिडिओ तुम्हाला टायटलवरून लक्षात आलेलाच आहे आणि माझ्यासोबत पुन्हा तुम्ही बघताय धनश्रीला आणि इथे बसलेली आहे माझी वहिनी. <laughs> आणि आता आम्ही तिळव्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. पहिली संक्रांत असेल तर तिळव्याचं पॅकिंग कशा प्रकारे करावं याबद्दलची आयडिया पण तुम्हाला येईल आणि आम्ही कशा प्रकारे तिळवा म्हणजे आता पॅक करणार आहोत हे देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनलाही क्लिक करा, त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि इथे तुम्ही बघू शकताय आमची मागच्या वेळेसची नवरी दिव्या. <laughs> तर बघा, साखरपुड्याची संपूर्ण तयारी जी आहे ती मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा. साखरपुडा 7 जानेवारीला होता आणि त्यानंतर लगेचच संक्रांतसुद्धा आलेली आहे. त्यामुळे नवरीची पहिली संक्रांत म्हणजेच तिळव्याची तयारी इथे आम्ही करत होतो. तर तिळवा म्हटलं की तिळाचे लाडू हे आलेच. तर एका गोल डब्यामध्ये आम्ही हे तिळाचे लाडू बनवून घेतले. वरती डेकोरेशनसाठी असे शेंगदाणे लावलेले आहेत आणि ही तिळाची बाहुली तर खूप ट्रेंडमध्ये आहे सध्या, ती देखील बनवून घेतलेली आहे. डब्याला पॅक करण्यासाठी आम्ही या नेटचा वापर केलेला आहे, जेणेकरून तो डबाही दिसेल आणि पॅकिंग खोलणंही सोपं होईल. तर फक्त आम्ही एक लेसवरती बांधलेली आहे, पुढे ती पॅकिंग कशी आहे हे तुम्हाला दिसेलच. आणि आता साडी पॅक करण्यासाठी ही एक बास्केट आम्ही घेतलेली आहे. या बास्केटमध्ये तिळव्यासाठीची जी साडी आणलेली आहे ती पॅक करणार आहोत. साडीसोबतच अजून बरंच काही सामान या बास्केटमध्ये पॅक होणार आहे. तर बघा, यंदाची संक्रांत ही काळ्या रंगावरती आलेली आहे. आपण संक्रांतीला काळा रंगच नवीन नवरीला देतो. काळ्या रंगावरती हलव्याचे दागिने उठून दिसतात. त्याचबरोबर काळा रंग परिधान करण्याचं कारण म्हणजे काळा रंग हा थंडीमध्ये उबदारपणा देतो. पण आता यावर्षी काळा रंग वर्ज्य असल्याने आम्ही हा रंग निवडलेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये हा थोडासा लाल शेडमध्ये वाटत असेल, पण हा ॲक्च्युअलमध्ये फुशिया किंवा ज्याला राणी पिंक आपण म्हणतो तो कलर आहे. तर पहिली साडी साखरपुड्याची आम्ही हिरव्या रंगाची घेतलेली आहे, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचा प्रतीक मानला जातो. आता दुसरा कलर हा निवडलेला आहे. ही साडी देखील राजमध्येच घेतलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे आहे त्याचं ब्लाऊज पीस. आता याला चांगलं पॅकिंग करावं लागेल म्हणून परत एकदा साडी उकलून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून ती बास्केटमध्ये व्यवस्थित प्रकारे आम्हाला सेट करता येईल. तर बघा, ही गोलाकार अशी बास्केट घेतलेली आहे. यामध्ये ही साडी ठेवली. आता यावरती साडीला मॅचिंग सगळ्या अशा गोष्टी पण ठेवल्या जातील, जसं की साडी पिन असेल, बांगड्या आहेत, एक टिकल्याचं पॉकेट, रुमाल, जे जे आपण बेसिक सामान प्रत्येक पॅकिंगवरती ठेवतो ते सगळं ठेवलेलं आहे. तसं साखरपुड्याच्या मेकअपच्या किटमध्ये तिचं सगळं मेकअपचं सामान गेलेलं आहे.
पण ही तिळव्याची साडी आहे आणि तिळव्याचा प्रोग्राम पण साखरपुड्यानंतर लगेचच झाला होता. साखरपुड्याचा आणि तिळव्याचा दोन्हीही व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल, पण तुर्तास इथे तुम्ही पॅकिंग बघू शकताय. तर साडीवरती सगळं मॅचिंग असं सामान आम्ही ठेवलेलं आहे, जेही बेसिक द्यावं लागतं तेच ठेवलेलं आहे. तर बघा, या साडीवरती परफेक्ट मॅचिंग अशा बांगड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक टिकल्याचं पॉकेट यावरती ठेवलं आहे, मेहंदीचा कोन आहे, त्यानंतर एक क्लच आहे, नेल पेंट आहे, रुमाल आणि एक साडी पेन ठेवलेली आहे. तर बघा, साखरपुड्यानंतर जी पहिली संक्रांत येते त्यावेळेस नवीन नवरीसाठी, होणाऱ्या वधूसाठी आपण तिळवा न्यायचा असतो. तर तिळवा कशा प्रकारे न्यावा याची थोडीफार आयडिया तुम्हाला आलेली असेल. असं नाही की हे सर्व साहित्य दिल्याच गेलं पाहिजे, पण बेसिक साडी, बांगड्या वगैरे आपण देऊ शकतो. आता ह्या साडीवरती हा क्लच बास्केटच्या आकाराचा आम्हाला मिळाला, तो देखील आम्ही या बास्केटमध्ये ठेवून पॅक केलेला आहे. आणि तिळवा म्हटलं की हलव्याचे दागिने हे आलेच, तर हलव्याचे दागिने देखील एका बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत. तर बघा, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तिळवा म्हटलं की तिळाची बाहुली ही आली. सध्या ही खूप ट्रेंडमध्ये आहे आणि ही तुम्ही ऑर्डर देऊन बनवून घेऊ शकता, कारण हिला बनवण्यासाठी खूप परफेक्शन लागतं. तुम्ही बघू शकता असं तिचा फ्रॉक वगैरे व्यवस्थित आकारामध्ये ही बाहुली बनवलेली आहे. आणि हे सगळं बास्केटमध्ये साहित्य पॅक केल्यानंतर त्यावरती आम्ही छोटे छोटे असे पतंग कट करून ते देखील पॅक केले. आता ह्या बास्केटमध्ये असलेलं साहित्य खाली पडू नये यासाठी तुम्ही बास्केटला जिलेटिन पेपर जो ट्रान्सपरंट असतो त्यांनी कव्हर करू शकता, किंवा अशा प्रकारचा नेटचा कापड देखील बाजारामध्ये सहजरित्या मिळून जातो. वेगवेगळे कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला या नेटमध्ये मिळून जातील. तर बास्केटच्या खालून ही नेट घेतलेली आहे आणि वरती एक फूल तयार करण्याचा प्रयत्न केला. तर हे बांधण्यासाठी एक सॅटिनची रिबीन तुम्ही वापरू शकता आणि त्याची गाठ पाडायची म्हणजे ते पॅकिंग खोलण्यासाठी सुद्धा खूप सोपं होतं आणि या नेटचा तुम्ही परत वापरसुद्धा करू शकता. अगदी तशाच प्रकारे ही जी बास्केट आपण पॅकिंगसाठी वापरलेली आहे तिचा वापर देखील आपण फ्रूट्स वगैरे ठेवण्यासाठी करू शकतो. तर बास्केटला पॅक केलेला आहे, एक सॅटिनची रिबीन लावलेली आहे आणि वरून हे एक शोपीस घेतलेलं होतं जे तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. ते देखील तुम्ही वरती अशा प्रकारे लावलं तर अजून छान या पॅकिंगला लुक येतो आणि याचा देखील तुम्ही वारंवार यूज करू शकता. हे काढून ठेवलं तर तुम्हाला परत नेक्स्ट टाईम कशाची पॅकिंग करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकता. तर बघा, होणाऱ्या नवरीसाठी तिळवा पाठवत असताना तिच्या माहेरच्या लोकांसाठी सुद्धा तुम्ही वाणाच्या स्वरूपामध्ये भेटवस्तू पाठवू शकता. जसं की मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की तुम्ही बांगड्या देऊ शकता, मेहंदीचा कोन, सिंदूर, टिकल्यांचे पॉकेट असं काही भेटवस्तूमध्ये देऊ शकता. पण इथे आम्ही यावेळेस ब्लाऊज पीसच दिलेले आहेत. ब्लाऊज पीससुद्धा तुम्ही वाणाच्या स्वरूपामध्ये सौभाग्यवती स्त्रियांना देऊ शकता. तर बघा, पहिला तिळवा असल्याने तिला एक चांदीची भेटवस्तू म्हणून ही एक वाटी यामध्ये तिळगुळ भरून द्यायचा आहे आणि त्यासोबतच हा एक चांदीचा करंडा ज्यामध्ये कुंकू भरून तिला द्यायचा आहे. एक तरी भेटवस्तू अशी सौभाग्य अलंकार म्हणून द्यावी म्हणून हा एक करंडा आम्ही निवडलाय. तसंच साखरपुड्यासाठीचा वेगळा करंडा आम्ही दिलाय, तो तुम्ही बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये.
तर पहा, साखरपुड्याच्या लगेचच नंतर संक्रांत येणार होती, म्हणून साखरपुड्याच्या तयारीसोबत आम्ही लगेचच तिळव्याची सुद्धा तयारी करून घेतली. साखरपुड्याचा कार्यक्रम झाल्यानंतर तिळव्याचा सुद्धा कार्यक्रम झालेला आहे. हे दोन्हीही व्हिडिओ लवकरच चॅनलवरती मी शेअर करेल. तर बघा, होणाऱ्या नवरीसाठीचा तिळवा कशा प्रकारे न्यावा, त्यामध्ये काय काय साहित्य असावं, कशा प्रकारे पॅकिंग करावी याविषयीची संपूर्ण माहिती मी अगदी थोडक्यामध्ये तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातील सगळं साहित्य तुम्ही न्यावं असं नाही, पण यातील जे तुम्हाला आवडले किंवा जे तुमच्या बजेटमध्ये आहे त्याप्रमाणे तुम्ही तिळवा नेऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.